शुभा खोटे किंवा शोभा खोटे या hindi आणि मराठी चित्रपटांमधील एक लोकप्रिय अभिनेत्री. कित्येक मराठी hindi चित्रपटांमध्ये त्याचप्रमाणे मालिकांमध्ये आपण त्यांना बघितले. विजू खोटे आणि शोभा खोटे हे बहीण भावंड अगदी जुन्या पिढीपासून ते आत्ताच्या पिढीपर्यंतच्या रसिकांना माहीत असलेलं नाव. 30 ऑगस्ट हा त्यांचा वाढदिवस. 175 चित्रपटांमध्ये, TV मालिकांमध्ये तसंच इंग्रजी रंगभूमीवर त्यांनी भूमिका साकारल्या. प्रामुख्यानं विनोदी अभिनेत्री म्हणून त्यांची कारकीर्द महमूदसोबत चांगलीच गाजली. शुभा खोटे या राष्ट्रीय पातळीवरच्या सायकलपटू. सायकल स्पर्धांमध्ये त्यांनी राष्ट्रीय पातळीवरची पारितोषिकं मिळवली. मात्र नंतर त्या चित्रपट क्षेत्रामध्ये आल्या. महमूद, धुमाळ आणि शुभा खोटे हे त्रिकूट प्रचंड गाजलं होतं.
चांद और सूरज है।